ज्ञानगंगा घरोघरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा आवाज कसे काढले जातात याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. पाहूया सविस्तर व्हिडिओ.
तर हा जो आवाज होता हा कुत्र्याला दगड मारल्यानंतरचा आवाज होता. दोन कुत्र्यांची जी भांडणं होती ती भांडणं कशी? दोन कुत्रे एकमेकाला ओळखत होते. तर मित्रांनो, हा जसा कुत्र्यांचा आवाज आहे तसा हा कुत्र्यांचा आवाज ऐकून दोन मांजरांची बी भांडणं लागली. तर दोन मांजरं कशी भांडू लागली? दोन मांजरांची भांडणं लागली आणि ह्या दोन मांजरांच्या भांडणं बघून दोन म्हशी एकामेकाला सांगू लागल्या की मांजरांची भांडणं लागली. तर त्या म्हशी कशा एकामेकीला सांगू लागल्या ते ऐका. आणि मित्रांनो, ह्या दोन म्हशी ज्या वेळेला भांडू लागल्या त्यावेळेला पाण्यात झोपलेलं एक बारकं बाळ होतं, ते जाग झालं आणि ते बाळ रडायला लागलं. ते बाळ कसं रडायला लागलं ते तुम्हाला हे बाळ रडून दाखवेल. आता बघा, हे बाळ रडू लागले आणि हे रडू लागलेलं बाळ उठल्यामुळं घरातले आजोबा जागे झाले आणि आजोबा त्या बाळाच्या आईला बाळ जागे झालेलं कसं सांगतात ते ऐका.
अरे पोरा, आता कशाचं घर बाबा, डोळं बी गेलं, गुडघं बी गेलं. अरे बारकं उठलंय, त्याला घ्या पटकन जाऊन बाबा. ए हसता काय पोरा, घ्या पटकन त्याला.
तर हा जसा आवाज आहे तसंच मित्रांनो विमानाचा सुद्धा एक वेगळाच आवाज आहे. म्हणजे आता आपला इथं कार्यक्रम चालू आहे आणि वरून विमान गेलं, फार वरून विमान चाललेलं आहे, तर त्या विमानाचा कसा आवाज येतो ऐका.
तर मित्रांनो, हा जसा आवाज आहे तसं आपल्याला आता अलीकडच्या पोरांना माहीत नसेल, पण सरांना, जुन्या लोकांना माहिती आहे की स्वर्गीय निळूभाऊ फुले नावाचे एक महान कलाकार होऊन गेले. निळूभाऊ फुले जर आजच्या कार्यक्रमाला आले असते तर निळूभाऊ कसं बोलले असते ते ऐका.
राम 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 मंडळी, काय चालले, काय कसे काय चालले? अभ्यास कसा जोरात केला पाहिजे. बारबोले सर, तुमची कला म्हणजे एक नंबर. देशामध्ये सात समुद्रापलीकडे गेले, तसं पोरा तुम्ही सुद्धा घडलं पाहिजे. अरे बघा तर काय दातड करता शाळा शिकली पाहिजे पोरा.
तर मित्रांनो, हा जसा आवाज आहे तसा स्वर्गीय दादा कोंडकेने एक काळ गाजवला. अलीकडच्या पिढीला दादा कोंडके माहीत नसतील, पण दादा कोंडके आणि हसू असं एक समीकरण झालं होतं, असा तो काळ होता. तर स्वर्गीय दादा कोंडके जर आजच्या कार्यक्रमाला आले असते तर ते कसे बोलले असते ऐका.
या मायला म्हणले, या मायला, म्हणले, ऑइल म्हणले, या मायला.
हा जसा आवाज आहे तसा आताचे स्टार अभिनेते मकरंद अनासपुरे जर आजच्या कार्यक्रमाला आले असते तर मकरंद अनासपुरे कसं बोलले असते ते ऐका.
नमस्कार मंडळी, अगो बाबा ये ना गे, अगो बाबा तुझ्या गाडी चाललोय. माझं नाव मकरंद कदम आहे बरं का. बारबोले साहेब ये ना गे, अगो बाबा. तरी म्हणी तो सावळ्या आमच्या स्वर्ग लोकात असं नसतं बरं का. अगो बाबा.
अमरीश पुरी. हा, तर बघा, सिनेमामध्ये अमरीश पुरी त्यांचा सुद्धा खूप एक वेगळा आवाज आहे. तर अमरीश पुरीचा कसा आवाज आहे, पाणी पिऊन काढा.
मैं तो अमरीश पुरी की आवाज निकालना चाहता हूँ. क्यों बेटा, तू स्कूल के बाहर पड़ता है, मैं तुझे मास्टर जी को मिलाना चाहता हूँ.
तर मित्रांनो, हा जसा आवाज आहे तसा तसा ती कसं आहे, एकदा बघा, एकदा बटन चालू झालं का बटन बंदच होत नाही.
गपची बसा बाबा, तुम्हाला काहीच कळत नाही. तुम्हाला काहीच कळत नाही. सर सुद्धा हसताय ना सर, गपची बसा.
अहो, किती हसतंय, गपचूप बस. नाही नाही, माझी शूटिंग करते. हा, तुला सांगते, थांब जरा. हा, भाऊजी थांबा, ऐकू दे बाई.
तर मित्रांनो, हा जसा आवाज आहे तसा अभिनेते नाना पाटेकर यांचा सुद्धा एक वेगळाच आवाज आहे. तर ऐका तुम्ही नाना पाटेकरांचा आवाज.
डास होतो, बरोबर. डास आल्यानंतर डास असं कसा कानापाशी आवाज करतो, असं चावाय बिवायला लागले कसं करतो, त्या डासाचा आवाज हा. शांत बसा साईडला.
तर बघा, आपण आजपर्यंत अनेक प्रकारचे आवाज ऐकले, पण आपल्याला त्रस्त करणारा, दिसत बी नाही आणि गवत बी नाही, आहे का नाही? दिसत पण नाही आणि सापडत पण नाही असा डास, त्या डासाचा आवाज आमचा हा डास तुम्हाला काढून दाखवणार आहे.
माझ्या कानामध्ये सांग की. हा हा, मीच म्हणते, गपचूप बसा भाऊजी. अहो, माझी शूटिंग होते, मला सांग की. हा, का रे? ए मुर्द्या.